गुड मॉर्निंग गायज, रितिकाज लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचे वाजले आहेत नऊ आणि आज घरात काय काय होतंय चला तर बघूया. हे बघा, मम्मीचं क्लीन करायचं चाललंय. हे बघा, हातरून हे करायचं चाललंय, बेड साफ करायचं चाललंय.
बेड.
बघा, हातरून ही करते ती.
वेळेस कशी नाटक करते ही, हिला दूध पिऊ वाटत नाही.
पिऊ वाटतं, पिऊ वाटतं.
हो का?
हा.
पी मग. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही हॉल, किचन आणि बेडरूम साफ केली. शिफ्टिंग केल्यामुळं थोडंसं चाललं आहे आमचं व्यवस्थित ठेवायचं. तर आज पण खूप काम आहे आणि डेकोरेशन पण आम्ही करणार आहे हॉलचं. तर चला बघूया कसं काय होतं आहे आज.
माझी थैली भरून टॉयज आहेत. आणि आता हा हा प्रश्न पडलाय की ह्यात पिशवीला कुठे ठेवायच्या खेळण्याचे. किती खेळणी आहेत बघा माझ्याकडे, तुम्ही बघू शकता. बघा, मम्मी आता आमची काम करते. Hi mummy.
हाय. आज खूप काम आहे आणि बघूया कसं काय होतंय ते. सोनूचे पप्पा तर गेलेत कामाला, ड्युटीवर. तर आम्ही आता ठरवलंय थोडंसं ते येईपर्यंत काहीतरी साफसफाई व्यवस्थित करावी. बघूया तर आता दिवसभर काय काय होतंय ते, तुम्ही पण बघा.
देव बाप्पा.
चल ठेव, चल फास्ट फास्ट जरा करूया. ह्या बॉक्समध्ये तर काय ठेवायचं, अनवॉन्टेड अनवॉन्टेड गोष्टी ठेवूया ना आपण यामध्ये, जी आपल्याला लागणार आहे.
याच्यामध्ये काय ठेवायचं आहे? ओके. साबणाचा डब्बा पाहिजे का? क्लिअर साबणाचा डब्बा हा मला पाहिजे. बघ, साबणाचा डब्बा. त्यात काय आहे? आमची मूर्ती बघू शकता आमची मूर्ती. मी ह्याला पण आहे ना आज मांडायचंय का? याला आज आपण मांडायचंय का मम्मा?
हो.
छान दिसतेय.
नाही, त्याला नाही काय करायचं.
मग मग तू बाहेर का काढलेस याला? ते काचेच हळूच ठेव, फास्ट फास्ट ठेवू नकोस गायसारखं. बघा मूर्ती छान. आणि हे बघा मम्मी, ह्याच्यात जे सामान ठेवायचं ते माझ्या हातात दे. काय काय ठेवायचं ते.
हे मोटर वगैरे ठेव.
हे मोठं आहे का? ठीक आहे, ठेवते. हे पण ठेवू, ही पण ठेवते. बघ, ठेव. हा माझा कोट.
हे ठेव.
हाय. हे
सारखं हाय हाय नाही करायचं. हे ठेव.
हे काय आहे मम्मी? इतकं मोठं
चैन आहे ती, सायकलला वगैरे किंवा कशाला तरी होईल.
बापरे, किती मोठी ती पण, किती मोठी आहे चेन.
हे असे काचेच्या वस्तू आहेत, थोड्याशा साफ करून आता आम्ही ठेवणार.
आणि याच्यात मम्मी याच्यात असे वाटे आहेत ना, म्हणजे दोन तीन
हे अशा तुम्हाला दाखवते मी कशा वाट्या आहेत.
खूप भारी वाटे आहेत. आणि आहे ना असे काच ह्याचं ते टोपण आहे.
हे अशी बाऊल आहे काचेचा आणि ढक्कन ढक्कन आहे.
आणि तसं आहे ना आम्हाला दोन भेटल्यात, दोन दोन.
बेबी आता एक छान नॅपकिन आण आणि हे क्लीन करून घे.
हा हा घेते, पण नॅपकिन कुठलं घ्यायचं?
हा पॅन
कढई. <laughs> कढई आहे बघा.
घालू का तुझ्या डोक्यात?
ओ मम्मीजी,
असं कर,
मम्मी खरे खरंच डोक्यात घालशील.
आता फोटो काढ.
हा छान पॅन आहे, पण या ह्याच्यात आपण डोसा बनवू शकतो, मसाला बनवू, मग
डोसा नाही हा, ह्याच्यामध्ये आपण अशी सब्जी वगैरे बनवायची.
आपण आहे ना मसाला पण टाकू शकतो त्याच्यात.
थोडंसं हे घासायला ठेवून येते का किचनमध्ये?
हा येते, खूप जड आहे मम्मी. त्याच्यात बघा कढई आहे.
आणि ही आहे कढई. तर सगळ्याला खूप डस्ट झालंय सगळं बॉक्सेस हे.
आणि ह्याच्यात खूप खूप भारी भारी आहे ना वस्तू घेतल्यात आम्ही,
आम्ही आता हे यूज करायला क- काढणार आहे.
आणि खूप भारी येते पण हे काचेचं आहे सगळं. मम्मी हळूच काढ. हे बघा, आणि ह्याच्यात आपण मसाला हे ते बनवू शकतो.
हे असं काचेचं ढक्कन आहे आणि हे कढई.
आणि ही अशी कढई आहे, हे बघा
हे सगळं मिल्टनचं आहे.
मिल्टनचंच.
क्लोज करा.
मिल्टन मध्ये थंड राहतं तरी,
गरम राहतं, थंड नाही.
गरम पण राहतं माहिती आहे, पण थंड सुद्धा राहत असेल ना.
जाते घासायला ठेवून ये.
आणि आज माझ्या मम्मीनं केला आहे पराठा आणि कोशिंबीर आणि सॉस सुद्धा दिलाय. तुम्ही बघू शकता किती छान केले माझ्या मम्मीनं. सगळ्यांनी खायला य या कोशिंबीर, पराठा आणि सॉस सुद्धा. आता तुम्हाला खाऊन सांगते कसा झालाय माझा पराठा, सॉस आणि कोशिंबीर. हम्म, मस्त झालाय. गुड आफ्टरनून गायज. हे बघा आज आता माझी आंघोळ आणि ब्रश करून झालाय मस्त. आणि आता केस विंचरले, तुम्ही बघू शकता माझे केस किती हायटेड झालेत. म्हणजे आता विंचरलेत म्हणल्यावर खूप छान झालेत.
सॉफ्ट.
ती पण ह्या कांगड्यामुळे माझी पहिली पण असेच होते केस, म्हणजे कापलेली आहेत म्हणून असे दिसतात ते, कापलेत केस माझी.
कसं वाटतं हेअरकट?
मग कसं वाटतंय माझा हेअरकट? या हेअरकटचा मी कुठला हेअरकट केलाय मी सांगते, बॉब कट मी केला आहे माझ्या केसांचा, त्यामुळे माझे केस खूप छान दिसतात. मी बघा आता मॉइश्चरायझर लावते. याचं इथं लिहिलंय की वॅसलीन हे क्रीम आहे एक, मग आपण लावूया. आणि ना त्यांनी ना चांगली आपली स्किन राहते आणि ना नीट पण राहते आपली स्किन.
कोणता फ्लेवर आहे? फ्लेवर कोणता आहे?
फ्लेवर
चॉकलेट.
चॉकलेट आहे हा फ्लेवर. आम्ही बाहेर चाललोय. हाय, आम्ही चाललोय आता थोडस सोफा सेट्स बघायला. गुड मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? रितिका's लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही न्यू बेडशीट आणि न्यू पडदे लावलेत. चला तर मी तुम्हाला दाखवते न्यू पडदे आणि न्यू बेडशीट. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे आहे बघा, एकदम सॉफ्ट. हे एकदम सॉफ्ट आहे आणि आहे ना मला आवडलं पण. आणि याची डिझाईन पण खूप छान आहे. आणि पिलोज पण बघा कसे छान दिसतात पिलोज पण, आणि किती सुंदर दिसत आहे. आणि मला पण खूप आवडलं. आणि हे पडदे बघा, माझ्या मम्मीनं चूज केले छान एकदम पडदे. आणि आहे ना त्याला एक खूप छान दिसते. माझ्या मम्मीची चॉईस बेस्ट आहे. आणि हे बघा, हे असं लावलंय मम्मीनं आता, कारण की आहे ना ते हव्याने सारखं उडतंय म्हणून.
मला डेकोरेशन करायला खूप आवडतं.
मला पण डेकोरेशन करायला खूप आवडतं. खिडकी बघा स एकदम सजवल्यासारखी दिसतीये, एकदम चकाचक दिसतीये. आता मी आंघोळ करणार आणि माझ्या समर वेकेशनचा अभ्यास करणार. आणि मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही माझ्यावर नक्की स्टडी करणार समर वेकेशनमध्ये. आणि मी आंघोळ करून त्या समर वेकेशनचाच अभ्यास करणार आहे. मला पण मज्जा येते. कुणाला कुणाला समर वेकेशनमध्ये मज्जा येते स्टडी करायला? मला तर खूपच मज्जा येते. आता मी आणि पप्पा वॉकिंग करून आलो, मस्तपैकी झुला वगैरे खेळला. आणि आता मला आता मला खूप झोप आली आणि आता वाजलेले आहेत दहा आणि आता झोपायचा टाइम झालाय म्हणल्यावर मी तर उद्या भेटूया, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला तर तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट.